नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत दहीवडे. तर आता उन्हाळा आलेला आहे, उन्हाळ्यामध्ये हे दहीवडे खायला इतकी मजा येते काय सांगू. तर हे दहीवडे अगदी मऊ मऊ असे कसे करायचे ह्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये देणार आहे. तर ही रेसिपी लास्टपर्यंत बघायला विसरू नका. तर चला आपल्याला या दोन्ही डाळी भिजू घालायच्या आहेत. तर मी इथे ही एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे आणि याच कपाच्या मेजरमेंटप्रमाणे दोन कप उडदाची डाळ घ्यायची. दोन्हीही मिक्स असं भिजू घातलं तरीही चालेल. तर आता सर्वात आधी या दोन्ही डाळी ज्या आहेत त्या आपल्याला छान अशा धुवून घ्यायच्या आहेत, कारण की आपण त्यांना बोरिक पावडर वगैरे जी लावतो ती सगळी निघायला पाहिजे. त्यामुळे आधी आपण ही स्वच्छ धुवून घेऊ. दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तर इथे मी दोन्ही डाळ छान अशा धुवून घेतलेल्या आहेत, दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात. चला तर आता यामध्ये पाणी टाकूयात. आणि आता या दोन्ही डाळी आपल्याला साधारण तीन ते चार तासांसाठी भिजू घालायच्या आहेत. तर पाणी थोडंसं जास्तच टाकायचं, म्हणजे पातेलभर मी इथे पाणी टाकलेलं आहे. तर तीन ते चार तासांनंतर बघूया. यापेक्षा जास्त वेळ डाळ जी आहे ती भिजू घालू नका, कारण की काय होतं जेव्हा आपण डाळ जास्त वेळ भिजवतो तेव्हा ते वडे जास्त तेल पितात तळताना. तर इथे डाळ जी आहे ती मी चार तासासाठी भिजवून घेतलेली आहे आणि छान अशी भिजलेली आहे. चला तर आता आपल्याला ही डाळ जी आहे ती मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीने डाळ जी आहे ती टाकून घेते. थोडी थोडी डाळ आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. त्यामध्ये डाळ बारीक करताना थोडंसं पाणी पण ॲड करायचं. अगदीच जास्त पाणी टाकू नका, थोडंसं म्हणजे जेवढं गरजेचं आहे तेवढं दोन टेबलस्पून असं पाणी टाका, दोन ते तीन टेबलस्पून. चला तर आता मिक्सरला बारीक करून घेऊ. तर इथे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे, जास्त पातळ किंवा अगदीच जास्त घट्टही नको आहे.
चला तर आता हे जे आपण बारीक करून घेतलेलं मिक्सचर आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळी डाळ बारीक करून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकत टाकत हे बारीक करायचं. अगदीच जास्त पाणी टाकू नका, नाहीतर खूपच ते पातळ होतं मिक्सचर. थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. तर मी इथे सगळी डाळ बारीक करून घेतलेली आहे. चला तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सचर जे आहे ते खूप असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला खूप मिक्स करायचं, म्हणजे साधारण नऊ ते दहा मिनटं आपल्याला हे मिक्स करावं लागतं. असं गोल फिरवत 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 आपल्याला खूप मिक्स करायचं आहे हे. तर आता मी विस्करच्या मदतीने मिक्स करते. तुम्ही इथे बघू शकता ते मिक्सचर जे आहे ते थोडंसं असं व्हाईटिश असं दिसतं आणि फुललेलं आहे. तर आपल्याला असंच नऊ ते दहा मिनटं खूप असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही रवीने मिक्स केलं तरीही चालेल किंवा चमच्याने मिक्स करू शकता. मी इथे विस्करने छान असं मिक्स करून घेते. तर मी इथे नऊ ते दहा मिनटं मस्त असं मिक्स केलेलं आहे. तर हे कधी ओळखायचं की आपलं पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालं आहे की नाही, तर त्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि आपण जे मिक्सचर केलेलं आहे, छान असं फेटलेलं आहे, ते मिक्सचर एक थोडंसं असं टाकून बघायचं एक चमचा, आणि ते जे मिक्सचर आहे ते वर असं तरंगलं पाहिजे, खाली चिटकता कामा नये, वरतीच असं तरंगलं पाहिजे. व तर आपलं मिक्सचर तर परफेक्ट असं तयार झालं आहेच. मी इथे तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तेल जे आहे ते सर्वात आधी छान मस्त असं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची आणि आता आपण हे वडे सोडून घेऊयात. तर ह्या अशा पद्धतीने हे वडे सोडून घ्यायचे. तुम्हाला ज्या साईजचे पाहिजेत, म्हणजे मोठे लहान, त्या साईजचे तुम्ही वडे बनवू शकता. हे वडे जे आहेत ते आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान मस्त थोडेसे ब्राउनिश होतोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे वडे जे आहेत ते तळलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता थोडेसे असे ब्राउनिश असे झाले की मग आपण त्यांना काढून घ्यायचं. हे वडे तळायला थोडासा वेळ लागतो, साधारण सहा ते सात मिनिट लागतात, पण मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे वडे जे आहेत ते छान क्रिस्पी आणि ब्राउनिश होतोपर्यंत तळून घ्यायचे. तर तेल छान असं नितळून घ्यायचं आणि हे वडे काढून घ्यायचे. अशाच प्रकारे आपण सगळे वडे तळून घेऊ. वडे तळून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर एका बाउलमध्ये छान असं पाणी घ्यायचं, भरपूर असं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत हिंग. तर मी इथे साधारण दोन टीस्पून अशी हिंग टाकून घेते. हिंगाचा जो स्वाद आहे ना तो खूप छान लागतो आणि त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकूया.
इथे पाणी घेताना तुम्ही साधं जरी पाणी घेतलं तरीही चालेल किंवा मग थोडंसं कोमट असं पाणी घ्यायचं. कोमट पाणी घेतलं तर ते वडे जे आहेत ते लवकर असे भिजतील आणि समजा साधं पाणी घेतलं तर थोडासा वेळ लागेल. छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता आपल्याला याच्यामधले साधारण मी इथे पंधरा ते वीस वडे जे आहेत ते भिजू घालते. जेवढे आपल्याला खायचे आहेत तेवढेच वडे इथे भिजू घालायचे. तर साधारण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे वडे जे आहेत ते छान असे भिजवायचे आहेत पाण्यामध्ये. तर आपण पाण्यात वडे तर भिजवायला ठेवलेलेच आहेत. वडे भिजत आहेत तोपर्यंत आपण इथे दही तयार करून घेऊ. तर मी इथे एक पॅकेट दही घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकूयात काळं मीठ चवीनुसार आणि त्यासोबतच इथे मी दोन ते तीन टेबलस्पून साखर टाकते आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता, पण मी इथे नॉर्मली जास्त गोड पण नाही आणि अगदीच जास्त सप्पक पण नाही असं केलेलं आहे. तर मी इथे दोन ते तीन टेबलस्पून साखर टाकली आहे. छान असं विस्करच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं. असं क्रीमी असं दही व्हायला पाहिजे, असं छान मस्त असं मिक्स करून घेऊ. तर इथे दही जे आहे ते तयार झालेलं आहे आणि किती मस्त क्रीमी असं झालेलं आहे तुम्ही बघू शकता. असंच दही व्हायला पाहिजे, सॉफ्ट असं. तर आता इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला दहीवडे बनवायचे आहेत. ही लास्ट स्टेप आहे. तर काय करायचं आहे, हे जे वडे आपण भिजू घातलेले आहेत त्याच्यामधलं पाणी जे आहे ते थोडंसं असं काढून घ्यायचं, थोडंसं दाबून असं त्याच्यामधलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आणि एका डिशमध्ये आपण ते सगळे वडे काढून घेऊयात. तर आता हे दही जे आहे ते आपण टाकून घेऊयात वड्यांवरती. किती मस्त कन्सिस्टन्सी झाली आहे ते दह्याची, तुम्ही बघू शकता. मस्त असं दही टाकून घेऊयात. प्रत्येक वड्यावरती छान असं दही टाकायचं. तुम्हाला भरपूर पाहिजे तर भरपूर दही टाका, खूप छान अशी चव येते. वाव. दही टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेऊयात ग्रीन चटणी. तर मी ग्रीन चटणी इथे छान मस्त अशी पुदिना, कोथिंबीर, अद्रक, लसूण, हिरवी मिरची हे सगळं टाकून केलेली आहे. याची जर का रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर ती रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे की चाटसाठी, कुठलाही चाटसाठी, पाणीपुरीसाठी, शेवपुरीसाठी, भेळसाठी तुम्ही ह्या दोन्ही चटण्या घरच्या घरी अगदी झटपट अशा बनवू शकता. तर मी ह्या दोन्हीही म्हणजे पुदिनाची हिरवी चटणी आणि चिंचगुळाची चटणी ह्या दोन्हीही मी घरी आत्ता बनवलेल्या आहेत. सो त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तुम्ही जर का बघितली नसेल अजून, जाऊन नक्की बघा आणि नक्की करा.
तुम्ही ही चिंचगुळाची चटणीसुद्धा बघू शकता किती मस्त अशी झाली आहे. कन्सिस्टन्सी पण किती मस्त अशी आहे आणि चवीलासुद्धा खूप छान अशा झालेल्या आहेत. त्यानंतर आपण यावरती थोडंसं मीठ टाकून घेऊयात. तर अगदी थोडं थोडं चिमूटभर असं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर मी इथे धनेपूड घेतलेली आहे. धनेपूडची चवसुद्धा खूप छान लागते. प्रत्येक वड्यावरती छान मस्त अशी धनेपूड टाकून घेऊ. त्यानंतर मी इथे भाजलेल्या जिऱ्यांची पूड घेतलेली आहे. तर तीसुद्धा प्रत्येक वड्यावरती छान मस्त अशी चिमूटभर चिमूटभर अशी टाकून घ्यायची. या सगळ्या मसाल्यांची चव एकसाथ खूप छान लागते बरं का. त्यानंतर मी लाल तिखट घेतलेलं आहे. तर मी इथे थोडंसं कमी म्हणजे काश्मीरी लाल तिखटच घेतलेलं आहे. तुम्हाला जर का तिखटवाला लाल तिखट घ्यायचं असेल तर ते तुम्ही तिखटवाला लाल तिखट घेऊ शकता. मी इथे हिरवी चटणी जी केलेली आहे ती अगदी अशी झणझणीत अशी केली आहे, त्यामुळे मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे. आणि त्यासोबतच सगळ्या चाटमध्ये वापरला जाणारा आपला हा चाट मसाला, तर तो चाट मसालासुद्धा प्रत्येक वड्यावरती मस्त असा टाकून घ्यायचा, खूप छान चव येते. वा वा वा, आपल्या दहीवड्यांची प्लेट सजली बरं का. तर इथे आपले दहीवडे तयार आहेत आणि काय सुंदर असे दिसतात, तुम्ही बघू शकता. वाव, आणि अगदी मऊ मऊ असे झालेत. मी इथे तुम्हाला एक वडा तोडून पण दाखवते. वाव, अगदी स्मूथ असे आपले दहीवडे झालेले आहेत आणि त्याच्या आतलं टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता. Wow wow wow, just amazing. माझ्या तोंडाला तर आत्ताच पाणी सुटलेलं आहे आणि खूप छान झालेत आपले दहीवडे, खूप मऊ असे झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. ये सगळ्यांनी खावा दहीवडे. तर ही रेसिपी नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी अगदी थंड अशी आहे, त्यामुळे खायलासुद्धा खूप मजा येते.
तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्की शेअर करा. आणि जर का तुम्ही मला म्हणजे अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा, सबस्क्राईब करा, फ्री आहे. आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.